नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 25 एप्रिलच्या भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता सावनी मुक्ता सागरच्या या भांडणाच्या संधीचा फायदा घेऊन जज साहेबांना आता कोळींच्या घरी घेऊन येणार आहे आणि सईची कस्टडी कशी मिळवायची या सगळ्याचा आता तिने डाव आखलेला असतो. पण मात्र ऐनवेळी मुक्ता कोळींच्या घरात एंट्री करून कशी सईची कस्टडी पुन्हा मिळवणार हे आपल्याला या ट्विस्टमध्ये बघायला मिळणार आहे. तर इथे आता सावनी हर्षला म्हणत असते, हर्ष हीच संधी आहे, आपल्याला या संधीचं सोनं करायला हवं. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, म्हणजे काय म्हणायचं आहे सावनी तुला? तेव्हा सावनी बोलते, हर्ष तुझ्या लक्षात नाही येत का? अरे सागर आणि मुक्ता दोघेही वेगळे झालेत, आता भांडण झाले त्या दोघांमध्येही आणि आता मुक्ता तिच्या माहेरी राहते. तुला आठवतंय ज्यावेळेस सईची कस्टडी मुक्ता आणि सागरला मिळाली होती त्यावेळेस जज साहेबांनी काय सांगितलं होतं आठवतं का? जेव्हाही कधी ही दोघे वेगळी होतील त्यावेळेस सईची कस्टडी पुन्हा तिच्या आईला मिळू शकते. म्हणजे या संधीचा फायदा आपण घेतला पाहिजे. आता काहीही करून सईची कस्टडी मला मिळवायचीच आहे. आणि हो हर्ष, एकदा का मी सईची कस्टडी मिळवली की तू माझ्याशी लग्न करशील ना? तेव्हा हर्षवर्धन हसू लागतो आणि म्हणतो, हो सावनी, ऑफकोर्स मी लग्न करेल. आणि तुझ्या डोक्यात एवढ्या आयडिया येतात कुठून गं? कमाल आहेस तू खरंच. आधी त्या मुक्ताला घराबाहेर काढलं आणि आता सईलाही हिसकवायचं सागरकडून. वा वा वा, खूप छान, खूप छान डोकं चालवलं तू. जा मग, वेळ कशाला वाया घालवते. आता लगेच इकडे सावनी तडक जजसाहेबांकडे निघालेली असते. तर इथे मुक्ता मात्र खूपच अपसेट असते, कारण तिलाही सागरशिवाय करमत नाही आणि सागरने मात्र तिच्यावरती अविश्वास दाखवलाय असं तिला वाटत असतं. पण मात्र तसं नसतं. सागरचं खरंच मुक्तावरती खूप प्रेम असतं. तो सारखी इकडे आरतीची पुराव्यांची शोधाशोध सुरू करत असतो. पण मात्र कार्तिकने धमकी दिल्यामुळे आरती त्याला काहीही सांगायला तयार नसते. तरीही सागर शांत बसत नाही. तो आता कार्तिक वॉशरूमला गेलेला असताना त्याच्या रूममध्ये येतो आणि त्याचा मोबाईल चेक करत असतो. त्यात त्याने आरतीला खरंच खूप फोन केलेले असतात, मेसेजेस केलेले असतात आणि आता हे सगळे बघून सागरचाही विश्वास झालेला असतो की नक्की मुक्ता कधीही खोटं बोलूच शकत नाही आणि त्या बोलत पण नाही. हा नराधम, हा कार्तिकच खोटारडा माणूस आहे आणि यानेच माझ्या स्वातीताईला फसवलं आहे, माझ्या बहिणीला फसवतो, तुला सोडणार नाही, बघ तुला तुझी लायकीच दाखवतो आणि या घरातून कसे धक्के मारून काढतो बाहेर, असे म्हणून आता लगेच आरतीचा मोबाईल नंबर सागर आपल्या मोबाईलमध्ये घेतो आणि लगेच त्याचा मोबाईल तिथेच कॉटवरती ठेवून बाहेर जातो. तर इकडे आता सावनी कोर्टातून जजसाहेबांना घेऊन सोसायटीत आलेली असते. आता मात्र इंद्रा भाजी निवडत असते, तेच बेल वाजली जाते. तेव्हा इंद्रा बोलते, कोण आले असेल आत्ता, बघ बरं सागर. सागरही तिथेच आपलं काम करत बसलेला असतो. आता मात्र सागर दरवाजा उघडतो तर सावनी आणि जज साहेबांना बघून तर सागर हादरतोच. अरे बापरे, म्हणजे सावनीने नवीन डाग टाकला. आता मात्र सागर सावनीकडे रागाने बघत असतो. तेव्हा आता लगेच जज साहेब बोलतात, सागर कोळी येऊ का आम्ही? तेव्हा सागर म्हणतो, हो हो या ना, काही चहा वगैरे तुम्ही काय घेणार सांगा ना, बसा बसा. तेव्हा आता जज साहेब म्हणतात, नाही इथे मी कामासाठी आलो, चहा वगैरे मी नंतर घेईन कधीतरी, पण आत्ता मला माझं काम करू द्या. मला मुक्ता कोळींना भेटायचे, मुक्ता कोळी कुठे? आता मात्र सागर काही न बोलता ततमम करू लागतो. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, मी काय विचारतोय, मुक्ता कोळी कुठे? तेव्हा आता लगेच सावनी बोलते, जज साहेब तो काय बोलणार, मुक्ता कोळी केव्हाच त्याला सोडून तिच्या माहेरी राहायला गेली आणि तो काय सांगणार. त्याच वेळेस आता मुक्ता लगेच गरम गरम श्रीखंड पुरी घेऊन येते आणि म्हणते, चला चला गरम गरम पुऱ्या करून दिल्यात माधवी आजूने, सई कुठे? चला पटकन सर्वांनी खाऊन घ्या बरं, मस्त श्रीखंड पण आहे, चला पटकन. आता लगेच तिचं लक्ष जज साहेबांकडे जातं. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, अरे जज साहेब तुम्हीला मी बघितलंच नाही, सॉरी हा, काय का सहज आलेत का तुम्ही? तेव्हा आता लगेच मुक्ताला तिथे बघून त्यांनाही बरं वाटतं. तेव्हा आता मुक्ता बोलते, काय झालं? तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, मला असं कळलं होतं की सागर आणि तुमच्यामध्ये वाद होऊन तुम्ही वेगवेगळे झालायत. कसं आहे ना, कोर्टाने तुम्हाला सईची कस्टडी दिली, त्यामुळे त्यांना योग्य निर्णय घेतला की नाही दरवेळेस चेक करून बघावं लागतं. तेव्हा आता लगेच मुक्ता म्हणते, नाही नाही, आमच्यात भांडण वगैरे तसं काही झालंच नाही. हो. सागरही मुक्ताच्या होला हो मिळवत असतो. तेव्हा सावनी बोलते, नाही जज साहेब यांचं ऐकू नका, इथेच जवळ माहेर आहे म्हणून कधी यायचं कधी जायचं असं नाही चालणार, हो की नाही? नाही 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 जज साहेब हे तुम्हाला बनवतायत, खोटं बोलतायत. तेव्हा सागर म्हणतो, सावनी प्लीज तू काहीतरी डाव नको आखू. हे बघा जज साहेब, ही सावनी ना दरवेळेस काहीतरी कारस्थान करून सईला आमच्यापासून हिसकवण्याचा प्रयत्न करते, पण प्लीज तुम्ही हिचं ऐकू नका. तेव्हा आता लगेच साहेब बोलतात, हे बघा मी त्यांच्या ऐकण्यावरून नाही आलो, इन्क्वायरी करण्याचं कामच आहे आमचं, तसं मला कुठेतरी चौकशी करावं लागेल, इथे खाली सोसायटीत आसपासच्या लोकांना विचारावं लागेल. तेव्हा आता लगेच सागर म्हणतो, पण कशाला, आम्ही सांगतोय ना तुम्हाला. तेव्हा आता लगेच जज साहेब आजूबाजूच्या 4-5 बायकांना बोलवण्यास सांगतात. आता मात्र त्या बायका आल्यानंतर लगेच जज साहेब विचारतात, मुक्ता आणि सागरमध्ये कसे रिलेशनशिप आहे, ते दोघे एकत्र राहतात ना, भांडतात का? तर आता लगेच त्या बायका सांगू लागतात, अहो जज साहेब, भांड्याला भांडं लागणारच. दोन माणसं म्हटल्यानंतर भांडणं होणारच, हो की नाही? त्या दोघांमध्ये खूपच भांडणंही होतात आणि त्यात त्यांची एक कोळी फॅमिली, एक गोखले फॅमिली, त्यामुळे वादविवाद तर चालूच असतात. आता मात्र सावनी खूपच खुश होते. तिला वाटतं की आता या शेजारच्या सर्व बायका आता मुक्ता आणि सागरचं भांडण जजसाहेबांना सांगणार. आता ती लगेच हसू लागते. त्याच वेळेस लगेच दुसरी बायका बोलतात, हो, पण दोघांमध्ये प्रेम पण खूप आहे हा. सागर मुक्तावरती खूप प्रेम करतो खरंच, आणि मुक्ताही सागरवरती. आणि त्या छोट्याशा सईची इतकी छान काळजी घेतात दोघे मिळून खरंच. तिची ती आई लहानपणाच तिला सोडून गेली 6 महिन्याची असताना, असे म्हणून आता त्या सावनीकडे बघू लागतात. आणि तिला त्या मुलीचं काही वाटलं नाही, पण या मुक्ताने खरंच त्या मुलीला आईची माया दिली. खूप छान असा तिचा सांभाळ केला. खरंच त्या पोरीला आईची माया मिळाली. आता मात्र हे ऐकून जज साहेबांनाही बरं वाटतं. तेव्हा त्या लगेच त्या बायका बोलतात, चला चला आता आम्ही येऊ का? तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, हो हो, इन्क्वायरी करायची होती ती झाली, आता तुम्ही जाऊ शकता. आता मात्र इथे मुक्ता आणि सागरही दोघांकडे एकमेकांकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस आता सई तिथे येते. तेव्हा सई आता जजसाहेबांना बघून घाबरते, ती मुक्ताला मिठी मारते. तेव्हा लगेच जजसाहेब बोलतात, सई बाळा काय झालं, का घाबरलीस तू मला बघून, तुला काही टेन्शन आलेत का? तेव्हा लगेच सई म्हणते, मी मला पुन्हा सावनी मामाकडे नाही पाठवणार ना, मला तिच्याकडे नाही जायचं बरं का. तेव्हा आता जजसाहेब बोलतात, नाही नाही, मी तुला नाही पाठवणार. तेव्हा आता सई म्हणते, thank you. तेव्हा जजसाहेब बोलतात, कशाबद्दल? तेव्हा सई म्हणते, तुम्ही मला मुक्ताईकडे राहायला पाठवलं ना त्याबद्दल. माझी मुक्ताई आणि माझा पप्पा माझ्यावरती खूप प्रेम करतो. आता लगेच सावनी बोलते, नाही हे सगळं खोटं आहे, मी तुम्हाला सांगते ना खरं काय ते, हे सगळं खोटं आहे. पण मात्र आता जजसाहेब लगेच सावनीवरती ओरडतात आणि म्हणतात, गप्प बसा, काय चालू आहे तुमचं, किती वेळा आता प्रूफ करणार आहात तुम्ही? आणि हो, तुम्ही कुठल्याही संधीचा फायदा घेऊन सईला त्यांच्यापासून हिसकवण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुमच्यावरती केस केली जाईल बरं का. तर आता जजसाहेबांनी इथे सावनीला चांगलेच सुनावलेले असतात. आता मात्र सावनी ऐनवेळी मुक्ता आल्यामुळे तोंडावर पडलेली असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.